तुझ्याच आयुष्याची वाटेकरी व्हायचं आहे. भाग 1. ही गोष्ट आहे मैत्रीची, मैत्रीने सजविलेल्या प्रेमाची. नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण एका नवीन कथेला सुरुवात करत आहोत. ठाणे शहरातील एक नामांकित कॉलेज होते. त्याच कॉलेजमध्ये विजय, राहुल, संदेश, महेश, आरती, सोनाली यांचा एक ग्रुप होता. सर्वजण विज्ञान शाखेत शिकत होते. सायली आणि आराध्यही त्यांच्याच वर्गात होत्या. विजय आणि त्यांच्या ग्रुपचं शेवटचं वर्ष होतं. अशात मध्येच कॉलेजमध्ये गॅदरिंगचे वारे वाहू लागले होते. यू, याला कशाला घेतलं डान्समध्ये? सायली त्याच्याकडे बघत आरतीला म्हणाली. मॅडमनी सांगितले सगळ्यांनी भाग घ्यायचाय म्हणून, आरतीने उत्तर दिले. पण तो किती जाड आहे ना, तो नाचला तर स्टेज नाही का तुटणार? सायली हसत म्हणाली. तसं आरतीने तिला डोळ्यावर धरले. त्याच्यामुळे आपल्या नोट्स पूर्ण होतात, आपल्या अभ्यासातल्या अडचणी दूर होतात. त्याला जर कळलं तू अशी बोलली तर तो करेल का मदत आपल्याला? आणि असं कोणालाही शरीरावरून बोलू नये, आरती रागात म्हणाली. का ग, तो तुला आवडायला लागलाय की काय? सायलीने आरतीला चिडवायला सुरुवात केली. तसा आरतीने सायलीच्या पाठीत धपाटा घातला आणि म्हणाली, काहीही काय बोलते ग? दोघीही हसायला लागल्या. त्यांच्या कॉलेजचं गॅदरिंग होतं. त्यांच्या शिक्षकांनी सर्वांना त्यांचं शेवटचं वर्ष म्हणून भाग घ्यायला कंपल्सरी केलं होतं. ती सायली रंगाने गोरी, मध्यम उंचीची, कोणालाही बघता क्षणी आवडेल अशी, श्रीमंतीत वाढलेली, बिघडलेली नाही पण लाडावलेली, त्यामुळे थोडं डॉमिनेटिंग वागणं होतं तिचं. तो विजय त्यांच्या वर्गातला सर्वात हुशार विद्यार्थी, सगळ्यांना मदत करायला तत्पर, फक्त शरीराने जाड होता. तेवढं सोडलं तर एक माणूस म्हणून खूप चांगला होता. पूर्ण कॉलेजमध्ये त्याची शांत सुस्वभावी अशी ओळख होती. ऐका ना, तुम्हाला स्टेजची काळजी नाही की काय? कशाला मला घेताय? विजय त्याच्या मित्रांना सांगत होता. तसे सगळे हसायला लागले. ते मॅडमला सांग ना मग, संदेश म्हणाला. शेवटचं वर्ष आहे राव, चला ना करूया डान्स, सोनाली म्हणाली. बघूया विजय. बघूया नाही, उद्या माझ्या घरच्या हॉलवर सर्वांनी यायचंय, संदेशने सर्वांना आदेशच दिला होता. त्यानंतर सर्वजण घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी संदेशच्या घरच्या हॉलवर. कोणतं गाणं निवडायचं रे? महेशने विचारले. कोणतेही निवडा, फक्त मला झेंडा धरायला लागेल एवढं बघा, असं म्हणून विजय हसायला लागला. गप रे तू, नाही तुला नाचवलं ना तर माझं नाव संदेश नाही.
चला रे, आपल्याला बारशाची पार्टी मिळणार आहे, विजय म्हणाला. कोणाचं बारसं? महेशने पुन्हा त्याला विचारले. या मुलाचं, हा मला नाचवणार आहे म्हणे. विजय असं म्हणाल्याबरोबर सर्व हसायला लागले. कसा आहे हा? सायली मनातच विचार करत होती. काय ग, कुठे हरवली? आरतीने सायलीला विचारले. हा शांत आहे ना? सायली. विजयची खूप बडबड चालू होती. वर्गात एकदम शांत आणि आता त्याला एवढं बडबडताना बघून सायलीला प्रश्न पडला होता. हा आणि शांत? राहुल हॉलमध्ये येत म्हणाला. तो कसा आहे ना कळेल आता तुम्हाला, राहुल गूढ हसत बोलला. सायली आरतीकडे बघत राहिली. आरतीने हो मध्ये मान हलवली. गाणं सांगा रे पटापट. महेश. धूम मचाले, सायलीने गाणं सुचवलं. त्यात झेंडा नाहीये ना, मी काय धरणार मग? विजय महेशला टाळी मारत म्हणाला. तसं सायलीने तोंड वाकडं केलं. कोळी गीत? आरती. कोळी गीत 4-5 झाले आहेत, त्यापैकी फक्त 2 सिलेक्ट होणार आहेत, संदेशने माहिती पुरवली. ब्रेक डान्स करूया इंग्रजी गाण्यावर, राहुल म्हणाला. ऐका ना, कशा मला डान्सवर अत्याचार करायला सांगत आहात? बिचारा तो ब्रेक डान्स मला शिव्या घालायचा, विजय म्हणाला. प्रत्येक गाण्यात काहीतरी खोट निघायची. गाणंच सिलेक्ट होत नव्हतं. दुपार होत आली होती. संदेशने जेवणाची सोय केली. सर्वांनी जेवण केले आणि मग जरा पसरले विचार करत, कारण सर्वांना जमेल असे गाणं आणि डान्स बसवायचा होता. गालावर हसणारी ती गोड खळी, रंगाने तिला बांधत नाही कोणी. काम आहे तिचं फक्त दिसणं, तरी मनाला मोहून जातं तिचं ते सुंदर रूपडं. विजयने सोनालीच्या गालावर पडणाऱ्या खळीवर बोट फिरवत चारोळी म्हटली. तशी सोनाली लाजली. सगळ्यांनी त्याला मस्त दाद दिली. सायली तर शॉक होऊन बघत होती. सायली फक्त डान्सच्या निमित्ताने त्यांच्या ग्रुपमध्ये आली असल्याने विजयबद्दल तिला जास्त काही माहीत नव्हतं. ह्याचं आणि सोनालीचं काही आहे का? सायलीने आरतीला हळूच विचारले. तू काय फक्त जोड्या लावायला आली आहेस का? तसं नाहीये काही, त्याची सवय आहे कोणावरही चारोळ्या शायरी म्हणायची, आरतीने उत्तर दिले. हा लिहितो पण? सायलीने आश्चर्याने विचारले. हो, खूप छान लिहितो, आरती विजयकडे बघत म्हणाली. खरंच तुला आवडतो का काय? सायलीने पुन्हा एकदा आरतीला हाताचा कोपरा मारत विचारले.
चांगला मुलगा आहे ग तो. जिच्या पण आयुष्यात असेल ती खूप लकी असेल, आरती म्हणाली. मग तूच जा ना, सायली आरतीची मस्करी करत. तशी आरती सायलीला मारायला धावली. दोघींचीही मस्ती सुरू झाली होती. दोघींचीही मस्ती चालू असताना दोघींचीही केस सुटले. सायलीचे केस जरा लांब आणि भरीव होते, तर आरतीचे बारीक होते. ह्या बघा, देव्या आल्या डान्ससाठी, विजय म्हणाला. देव्या? महेशने विचारले. हा, अंगात देवी आली की अशाच दिसतात ना त्या, बोलत विजय हसायला लागला. आरती आणि सायलीने एकमेकांकडे पाहिलं आणि विजयच्या मागे पळायला लागल्या त्याला मारायला. थोडं पळाल्यावर विजय थांबला आणि येणाऱ्या आरतीचा डायरेक्ट हात गुडघ्यावर बसत पकडला. आरती जागेवरच थांबली. वो सजा भी बहुत खूबसूरत होगी जो आपके दिल से आई होगी. आपकी सजा भी हमको मंजूर होगी. दोस्ती का हक अगर वो जता रही होगी. पुन्हा एकदा विजयने शायरी केली होती. शायरी ऐकून आरती लाजली. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. आरतीने येऊन विजयचे गाल जोरात ओढले आणि म्हणाली, तेरी सजा. एवढे दिवस सायलीला खडूस वाटणारा विजय आता वेगळा वाटायला लागला होता. ते सावरखेड एक गाव मूव्हीमधला गोंधळ घ्यायचा? संदेशला देवी शब्दावरून आठवलं होतं. हा, त्यात झेंडा आहे, पकडू शकतो मी, विजय आनंदाने म्हणाला. मी त्याच झेंड्यात तुला बांधेल हा, राहुल रागात म्हणाला. रूठा न करो यार, दिल रुक सा जाता है, विजय छातीवर हात ठेवत बोलला. नौटंकी, राहुल. चला रे, गाणं फिक्स झालं, आता ड्रेस ठरवूया. मग सर्वांनी मिळून चांगल्या क्वालिटी असलेलं ते गाणं शोधलं, त्याला अनुरूप ड्रेस ठरवले. आजचा पूर्ण दिवस त्यांचा त्यातच गेला होता. दुसऱ्या दिवशी सगळा ग्रुप त्यांच्या मॅडमला जाऊन भेटला. ज्या गाण्यावर डान्स करायचा आहे ते गाणं आणि ड्रेस त्यांच्या कानावर घातलं. सायलीने पाहिलं, विजय एकदम शांत होता मॅडम समोर. इतके दिवस कधी लक्ष दिलं नव्हतं तिने. आज ती विजयला निरखून पाहत होती. काय त्याला खायचा विचार आहे का? आरती म्हणाली तशी ती भानावर आली. असा कसा डबल ढोलकी? ग्रुपमध्ये वेगळा आणि शिक्षकांसमोर वेगळा? डबल ढोलकी नाही, त्याच्या मर्यादा पाळतो तो. प्रत्येकाच्या वयाचा मान राखतो, म्हणून तर कॉलेजमध्ये आवडता आहे सर्वांचा, आरतीने माहिती दिली.
तुला पण का? सायलीला आता त्याच्याबद्दल जिज्ञासा निर्माण झाली होती. तुला त्याच्या खूप चौकशा आहेत असं नाही वाटत? आरती सायलीकडे रोखून बघत म्हणाली. ते पहिल्यांदा असा मुलगा पाहिला ना म्हणून, बाकी काही नाही. सायली. त्यांचा ग्रुप वर्गाकडे लेक्चरसाठी चालला होता. सायलीच्या मागे विजय येत होता. विजयने सायलीचे मोकळे सोडलेले केस पाहिले. त्याने तिचे उडणारे केस हलकेच हातामध्ये पकडले आणि म्हणाला, या भुरभुरणाऱ्या केसांना वारा जसा छेडतो, त्या उडणाऱ्या केसात जीवही तितकाच गुंततो. सायली तर पहिल्यांदा चिडली की कोणी तिच्या केसांना ओढले, पण जशी विजयची चारोळी ऐकली तसं तिचं हार्टबीट स्किप झालं. दोन क्षण तर तिला कळलंच नाही की काय झालं. विजय जाऊन जागेवर बसला. सायली तरी तिथेच थिजली होती, तिच्या केसांना पकडून. तेवढ्यात त्यांचे सर आले. सायलीला असं मध्येच उभं पाहून त्यांनी विचारले, काय ग, बरी आहेस ना? अशी का उभी आहेस? जा बस जागेवर. तशी सायली भानावर येत जागेवर जाऊन बसली. तिच्या केसांना आज चारोळीचा चटका बसलाय, महेश म्हणाला. तसं सरांनी विजयकडे पाहिलं. विजयने फक्त खांदे उडवले. वर्गात आहेस याचे तरी भान ठेव. सरांनी विजयला प्रेमाने दटावले आणि त्यांच्या लेक्चरला सुरुवात झाली. इकडे सायली मात्र अजूनही अस्वस्थ होती. आज तिचं लक्षच लागत नव्हतं लेक्चरमध्ये. कोणीतरी आज तिच्यावर पहिल्यांदा चारोळी केली होती. दुसरं कोणी असतं तर कानाखाली वाजवली असती तिने. तिच्या केसांना कोणी हात लावलेला तिला आवडत नसे, पण ती का चिडली नाही याचाच विचार करत होती. शब्दांमध्ये इतकी ताकद असते तिला आज जाणवलं होतं. जसं लेक्चर संपलं तशी सायलीची मैत्रीण आराध्या तिच्या जवळ आली. काय ग, त्या दिवशी त्या राकेशने केस पकडले तर त्याचा गाल लाल केलास आणि आज विजयने पकडले तर काहीच बोलली नाहीस? आराध्या म्हणाली. ते सर आले होते म्हणून. सायलीने काहीतरी उत्तर द्यायचं म्हणून दिलं. कॉलेज सुटल्यावर सगळे डान्स प्रॅक्टिससाठी संदेशच्या हॉलवर गेले. सगळ्यांनी पहिल्यांदा पूर्ण गाणं नीट ऐकून घेतलं. त्यानुसार ते स्टेप्स बसवणार होते. त्यांच्यासाठी मॅडमने एक कोरिओग्राफर सुद्धा पाठवला होता. सगळ्यांच्या जोड्या करण्यात आल्या. विजय आरती सोबत, महेश सोनाली सोबत, सायली राहुल सोबत, तर संदेशच्या सोबतीला आराध्या होती.
पहिल्यांदा सर्वांनी एका लाईनमध्ये उभे केले होते. सायलीच्या मागे विजय आला आणि त्याच्या मागे आरती होती. कोरिओग्राफर स्टेप्स बघत होता, पण एवढा वेळ शांत बसेल तो विजय कसला? दादा ऐक ना, मला झेंडा दे पकडायला. एखाद्याच्या पायावर पाय पडला तर माझ्याशी भांडतील सगळे. विजय मस्करीत बोलून गेला. तशी आरतीने त्याची कॉलर पकडली. तुला सांगितलं नाही ते थांबायला तर गुपचूप थांब. आरतीचा अवतार बघून विजय गुपचूप उभा राहिला. त्याने पुढे सायलीला पाहिलं. तिने केस बांधले होते. विजयने तिचे काही केस पकडून पुढे टाकले. तुझे केस नाकात जातात यार, विजय म्हणाला. तसं सायलीने मागे वळून पाहिले आणि केस पुढे घेतले. कोरिओग्राफरला वेळ लागतोय बघत विजयने त्यांनी डान्ससाठी ठरवलेलं गाणं म्हणायला सुरुवात केली. त्याचा आवाज चांगला होता. सुरांचं ज्ञानही त्याला होतं. त्याचा गोड आवाज ऐकून सायली त्याच्या आवाजात हरवली. नंतर मात्र खट्याळ होत विजय चुरा के दिल मेरा गोरिया चली हे गाणं म्हणत विजयने आरतीला धक्का मारला. तशी आरतीने त्याच्या पाठीत धपाटा घातला. तसे सगळे हसायला लागले. अरे विजया, डान्ससाठी आलोय, गाण्यासाठी नाही, राहुल त्याला म्हणाला. पण हा चोरिओग्राफर बघ ना किती वेळ घेतोय, विजय म्हणाला. चोरिओग्राफर? महेश प्रश्नार्थक. इंग्लिशमध्ये कोरिओग्राफरचे स्पेलिंग कशाने सुरू होते? संदेश म्हणाला तेव्हा बाकीच्यांची ट्यूब पेटली. सगळे परत हसायला लागले. सायलीला तसंच उभं बघून आराध्याने सायलीला हलवलं. कुठे हरवल्या मॅडम? छान आवाज आहे याचा, सायली म्हणाली. म्हणाले होते ना तोच गोडच आहे, मग आवाज तर असणारच ना. आरती. हो ग, आज पण मी पहिल्यांदा ऐकते. आराध्या. पण गाणं होऊन त्यावर दोन जोक्स झाले, तुला आत्ता आठवतंय? सायली. हा काय? आणि तुला काय ग माहीत तो गोड आहे? चाखून पाहिलंस की काय त्याला? सायलीने आरतीला चिडवलं तशी आरती तिला मारायला तिच्या मागे पळाली. सायली पळत असताना मागे बघत होती, त्यामुळे ती विजयला जाऊन धडकली. ती पडणार तेवढ्यात विजयने तिचा हात पकडला. ऐसे सितम ना करो हम गरीबों पर, इन आंखों की कैद का जुर्माना हम भर नहीं पाएंगे. विजयने त्याच्या नेहमीच्या शैलीत पुन्हा एकदा शायरी केली. सायलीने विजयच्या डोळ्यात पाहिलं. आत्मविश्वासाने भरलेली ती नजर पाहून ती त्यात हरवत चालली होती. त्याला बघून झालं असेल तर करूया का डान्स? आराध्या म्हणाली आणि सायली पटकन तिच्या जागेवर गेली.
कोरिओग्राफर कधीचा फोनमध्येच होता. ते पाहून संदेश चिडला. हे बघ, इथे तुला डान्स बसवायला बोलावले आहे, फोनवर बोलायला नाही, संदेश म्हणाला. हो माहितीये मला, थांब ना जरा, कोरिओग्राफर पण तोऱ्यातच बोलला. राहुलला त्याच्या तोंडातून दारूचा वास आला. तू दारू पिऊन आला आहेस? राहुल रागाने म्हणाला. त्याच्याशी तुम्हाला काय? कोरिओग्राफर. काय होईल पुढे? कोरिओग्राफर आणि ग्रुपचं पटेल का? विजय आणि सायलीचे नातं कसं वळण घेतंय हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा कॉलेजमधली लव्ह स्टोरी. तुझ्याच आयुष्याची वाटेकरी व्हायचं आहे. क्रमशः लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कसा वाटला कथेचा पहिला भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. त्याचबरोबर या भागामध्ये आलेल्या चारोळ्यांपैकी कोणती चारोळी तुम्हाला आवडली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.